हे आमच्या कार्यक्रमातला डीजे व्हर्जन आहे. अब अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग,
काग धरीलास राग, धरीलास राग.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. हा.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
ओ, तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. हा.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग.
काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
तुला सोन्यानं मी ग मडवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
माझ्या देव्हारी तुला बसवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
हे तुला सोन्यान मी ग मढवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
माझ्या देव्हारी तुला बसवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
काग केला तू, काग केला तू भक्ताचा त्याग.
राग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरीलास राग, धरीलास राग.
ताई, हा चालू असलेला गोंधळ तुम्हाला आवडतोय का? तुमचा आवाज येत नाही. चालू असलेला गोंधळ आवडतोय का? आवडतोय ना? मग आता आपण फक्त असं करू, आम्ही गोंधळ म्हणतोय, तुम्हाला फक्त आमच्या बरोबर टाळ्या वाजवायच्या. वाजवाल ना ताई? हा, कशा वाजवायच्या? तुम्ही सगळ्यांनी वाजवल्या तरी चालेल. हा, फक्त ताला. अंबाबाईला वाजवू नका, कोरस करा. आपण सगळे टाळ्यांवरती गाणं म्हणूयात. हा, सगळ्यांनी जगदंबेची भक्ती करायची आहे, माझ्यासाठी म्हणू नका दादा, सगळ्यांनी टाळ्या वाजवून म्हणायचं आपल्याला. अंबाबाई लाड लाड ये ग,
अंबाबाई लाड लाड ये ग.
जरा लांब टाळ्याचा आवाज, टाळ्या टाळ्या. अंबाबाई लाड लाड ये ग,
अंबाबाई लाड लाड ये ग.
काग धरीलास राग, धरीलास राग, काग
धरीलास राग, धरीलास
वा वा वा, धन्यवाद. थांबा थांबा थांबा, खूप ताला टाळ्या वाजवताय तुम्ही. फक्त ताई आपण एक असं करू, टाळी वाजवली फक्त आता माझ्या मागे तुम्हाला म्हणायचंय, म्हणताल ना? देवीचं गाणं आहे, म्हणताल ना? अंबाबा, टाळी वाजू ना. अंबाबाई लाड लाड ये ग.
क्या बात.
वा वा वा, बस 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 बस. काय मावल्या गाणं म्हणतायत दादा, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. इतकं गोड म्हणायला लागले की असं वाटतं की मरून तुमच्याच पोटी जन्म घ्यावा. फक्त मला पोरग व्हायचं राहिले म्हणून थांबलोय मी, आता माझा निर्णय पक्काच आहे. जरा जोरात टाळी वाजू ना. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, काग धरीलास राग,
धरीला सराग
अंबाबाई लाड लाड ये ग.
लाड लाड ये ग.
परत एकदा, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग,
धन्यवाद. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग.
धरीलास राग.
आता बघा ताई काय असते, सामूहिक प्रार्थनामध्ये एवढी ताकद असते. ही मनापासून मारलेली हाक त्या जगदंबेपर्यंत पोहोचली आणि ती जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी, कल्पना करा या गोंधळाच्या प्रसंगी आलेली आहे. काय शृंगार केला त्या जगदंबेनं दादा, ऐका. अव हिरवी साडी, अव हिरवी चोळी, अव हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा आली, हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा आली.
हे घे.
भाव भक्ताचा पाहून आई गोंधळाला आली, भाव भक्ताचा पाहून आई गोंधळाला आली.
भाऊ भक्ताचा पाहून आई गोंधळाला आली, भाऊ भक्ताचा पाहून आई गोंधळाला आली.
भांगी भरून गुलाल मुखी तांबूळ हे लाल,
मुकिता पुढे हे लाल, मुकिता पुढे हे लाल,
तुझे वय चिरकाल अभंग रंग माल.
तुझे वय चिरकाल अभंग रंग माल.
भक्तावरी कृपा करी दिनांची तू वाली, भक्तावरी कृपा करी दिनांची तू वाली. भाव भक्ताचा पाहून आई गोंधळा आई उधा,
पाहून आई गोंधळाला आली, पाहून आई गोंधळाला आली,
भक्ताचा पाहून आई गोंधळाला आली, भाव भक्ताचा पाहून आई गोंधळाला.
आली, भाऊ भक्ताचा पाहून आई गोंधळाला आली. हो.
लग्नानंतर झालेलं जागरण आणि गोंधळ आणि तो प्रपंच सुखात राहावं म्हणून सर्व संत आतापर्यंत म्हणतात, सर्वत्र सुखेन संतो सर्वे संतो निरामया सर्व भद्रान पश्यंतु मा पश्यंतु दुःख मापुयात. तुमचा आमचा संसार नीट राहावा म्हणून 400 वर्षापूर्वी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी भारूड लिहून ठेवलं आणि ते भारूड आता आपल्याला या ठिकाणी आता सादर होणार आहे. पण ते भारुड आहे नवरा बायकांचं. आता आपण बोलत होतो की नवरदेव आणि नवरीच्या हस्ते आपल्या कुलदेवतेची पूजा होत असते. पण लग्न म्हटलं की सध्याचा काळ मुलीची कमतरता आहे. पण आजच्या या तरुणाला आमचा या गाण्यातून एक असा संदेश द्यायचा की आज या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर एवढं प्रसन्न वाटलं की सगळी तरुण मंडळी, कार्यकर्ती मंडळी आणि येणारी सर्व भाविक भक्त मंडळी. पण काही काही गावात असा वाईट अनुभव येतो की एखादा सांस्कृतिक कार्यक्रमापेक्षा डीजेवर नाचणं हे जास्त पसंत केलं जातं. ही तरुणाईची पसंती आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, पण लग्नाच्या वेळेत तरी वेळ लावू नका ना. पण आमच्याकडे घडलं तसं, कारण तुम्ही समजदार मुलं आहात. आमच्याकडे घडलं, एक तर लवकर मुली मिळत नाही आणि ते काय घडलं हे तुमच्या लक्षात आलं असेल. दारूपायी मानवी शरीर आज किडलेले पाहिले मी. रक्त.